तर पहा 11 साडेअकरा वाजले असतील आणि आपल्या व्हिडिओला झाली सुरुवात. घरातलं माझं बाकीचं काम सगळं उरकलं आहे, शनिवार आहे आणि आता ही दिदी साडी आहे, हिला मला पिको फॉल करायचा होता. साडी आणलेली तुम्ही पाहिली, तर म्हटलं चला आता हिला पिको फॉल करून घेऊया. दुपारी जायचं आहे नगरला, मग पाहू म्हटलं आता जर घेऊन जाता आली तर जायचं आहे, पण त्यासाठी पिको फॉल आधी करून घेता येईल. साड्यांना पिको फॉल, घरी घालायचे ब्लाऊज मीच शिवत असते. कधीतरी जर चांगल्या साड्या असल्या तर मी बाहेर टाकते, कारण मला तेवढा वेळ मिळत नाही डिझाईन. पहिलं मशीनचं काम मी भरपूर केलेलं आहे, सगळ्या प्रकारचे ब्लाऊज, ड्रेस, साडीला पिको फॉल सगळं काही मी करत होते, परंतु आता तेवढा वेळ पण मला मिळत नाही.
वगैरे करायला.
घरात काम पण भरपूर असतं आणि एकटीच असल्यामुळे बाकीचं बाहेरचं काम घ्यायला मला जास्त जमत नाही, परंतु आता घरातलं काम मी घरीच करत असते. हे घरचं काम करायलासुद्धा लवकर लवकर मला वेळ मिळत नाही, परंतु वेळात वेळ काढून आपलं हे कसं तरी करत असते. तर पहा साडीला मस्त असा पिको फॉल करत आहे मी. माझ्याकडे दोन्ही पण मशीन आहेत, मी घेतलेल्या मशीन तशा ठेवलेल्या आहेत, कारण कधीतरी आपल्याला अशा कामाला येतात. ही आहे पिको फॉलची आणि सिलाई मशीन पण आहे माझ्याकडं. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या दीदीची साडी पण तयार करून घेतली आहे, साडीला पिको फॉल केला आहे, ब्लाऊज शिवायला टाकला आहे, आता तिची साडी पण घेतली आहे. कार्यक्रम आहे बुधवारी, त्यासाठी साडी पण तयार करून घेतली. म्हटलं चला तिला साडी पण होईल घालायला. बरं ना, लाव ना. नगरला चाललो आहे, थोडं दवाखान्याचं पण काम आहे आणि दीदीची साडी ते वगैरे पण द्यायचं आहे. साडी नंतर दिली असती तरी चाललं असतं, परंतु चला आता जायचं आहेच म्हणून मग घेतले मी तयार करून. आता आलो आहे आम्ही राजपालमध्ये. आम्हाला थोडी छोट्या मुलांची खरेदी करायची होती, त्यासाठी आलो होतो. आणि त्यातच परत साहेब म्हणले की तुझ्यासाठी पण एखादी साडी बघ, पांढऱ्या म्हणजे सोमवारी घालायला श्रावण महिन्यात, तर ती पण आम्ही पाहिली, परंतु मला पाहिजे ती साडी नाही भेटली, मी दुसरीच साडी घेऊन आले.
तर लहान मुलांचे पण कपडे आम्ही इथं थोडेसे खरेदी केले. त्यानंतर निघालो. आता जायचं होतं आम्हाला डी मार्टमध्ये, कारण डी मार्ट इथून जवळच आहे, त्यामुळे पहिले ते काम करून घ्यायचं होतं. डी मार्टमध्ये आम्हाला फक्त थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे खरेदी करायचे होते. थोडी घरातली पण किराणा संपलेला होता, तो पण थोडासा घ्यायचा होता. जे पाहिजे तेवढं सामान घेतलं. त्यानंतर आलो इथं दवाखान्यामध्ये. इथे पण आम्हाला डॉक्टर भेटले नाहीत, त्यामुळे फक्त औषधं गोळ्या घेतल्या एक 8 दिवसाच्या आणि निघालो. डी मार्टमधून बाहेर निघालो. पुलावरून खाली आल्यानंतर तिथं ड्रायफ्रुट्सवाले बसलेले होते, तिथून थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतले. आणि पुढे आल्यावर थोडंसं मला एक पिवळ्या जास्वंदीचं झाड घ्यायचं होतं, ते काय मला मिळायचं ना, ते झाड घेण्यासाठी थांबलो, परंतु ते झाड तिथं पण नाही मिळालं. दुसरेच फुलाचं झाडं दोन घेतले आणि आलो घरी. तर आता घरी यायला बरोबर 8:30 वाजलेले होते. तिथून पुढं मला स्वयंपाक पण करायचा होता, उपवास पण होता, त्यामुळे आमचा इथे काळू आमची वाट बघत होता. तर आम्हाला पाहून तो आतमध्ये पळाला. तर चला आता स्वयंपाक करायचा आहे, इथून पुढं काय मी शेअर नाही करणार, पाहूया, भेटूया दुसऱ्या दिवशी.
काय म्हणतो काळू? काळू काय इकडे इकडे <laughs> भूक लागली नाही. चला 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 पटकन चला.
तर आता रात्री यायला भरपूर उशीर झाला, त्यामुळं पुढचं काही शूट मी घेतलंच नाही. हा दिवस आहे दुसरा. आणि चला आता मी काय काय आणलं ते सामान मला भरून ठेवायचं आहे, पण म्हटलं तुमच्याशी थोडंसं शेअर करावं. पण मी जास्त काही सामान आणलेलं नाही, आपल्या घरात पाहिजे तेवढंच आणि संपलेलंच मी इथं घेऊन आलेली होते. तर सगळ्यात महत्त्वाचं मी आणलं आहे ही खजूर.
तर ही खजूर खायला पण खूप छान आहे आणि रोज खजूर आम्ही खातो, त्याच्यामुळे ही खजूर आणली आहे. संपलेली होती सगळी, म्हटलं चला आता ही खजूर घ्यावी. तर हे 2 पॅकेट आणलेत मी असे. त्यानंतर काळे मनुके नटराज कंपनीचे, खायला खूप छान लागतात, हे पण आणले. हे सगळं सामान मी डी मार्टमधून घेतलं आहे. आता बरेच दिवस झाले तर माझे ड्रायफ्रूट्स सगळे संपलेले होते. त्यानंतर काजू, हा आहे पिस्ता, त्यानंतर बदाम, सगळं नटराज कंपनीचं घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवे मनुके, हे आहेत सुके अंजीर. असं ड्रायफ्रूट्स माझं सगळं संपलेलं होतं, मी सगळं ड्रायफ्रूट्स घेऊन आले. कसं आहे ना, साहेबांना दुखणं झाल्यापासून हे सगळं खाता येते, कारण कसं आपलं HB वगैरे सगळं काही कमी झालेलं होतं त्यांचा, त्यामुळे आम्ही हे चालू जे केलं तर ते बंदच केलं नाही. त्याचा रिझल्ट खरंच खूप छान यायला आलेला आहे त्यांना, म्हणजे आता व्यवस्थित वाटतं आहे आणि ह्याचं ताकद जास्त आहे आणि सगळे आपल्याला प्रोटीन्स आहे ते सगळं यातून शरीराला मिळतं आपल्या. त्याच्यामुळे आम्ही हे सगळे ड्रायफ्रूट्स आता जवळजवळ 6 ते 7 महिने झालेत खातायत, तर अगदी त्यांना एनर्जेटिक वाटतंय आणि एकदम त्याचा मस्त असा गुण आलेला आहे. आपण बाहेरचं हे केमिकल वगैरे सगळ्या भाज्या असतात हे सगळं खात असतो, त्याने आपल्या शरीरावर भरपूर परिणाम होत असतो, परंतु ह्यात कसलं केमिकल नसतं आणि सकाळचा नाश्ता जर हा केला तर दिवसभर पण आपल्याला एनर्जी आपली टिकून राहते. त्यानंतर किराण्यामध्ये आणलेत मी तांदूळ. ह्यावेळेस मी आणली आहे नाचणी. आता पाहूया, नाचणी आणली आहे मी, याचं काय बनवायचं आहे. ही पण खूप पौष्टिक असते खाण्यासाठी, म्हणून मी घेऊन आली आहे नाचणी. तर आता याचं काय करायचं ते पाहूया. सूप वगैरे मी याचं बनवणार आहे आणि ते पण केल्यानंतर तुमच्याशी शेअर करेन. बेसन पीठ संपलेलं होतं, बरेच दिवस झालं होतं, ग्रोसरी सगळी भरलेली नव्हती. जेव्हा जेव्हा भरली तेव्हा तेव्हा मी तुमच्याशी शेअर केली. ही मिठाची पुडी आणली आहे. हे भांड्यांचं जेल आणलेलं आहे, परफेक्ट आणलं आहे ह्यावेळेस, म्हणलं पाहूया वापरून डिशवॉशर कसा आहे तो. त्यानंतर डेटॉल संपलेलं होतं, डेटॉल एक आणलं. ही आणली आहे मी शेजवान चटणी, थोडीशी कधी पाहिजे आपल्याला लागेल तेव्हा लागते, त्याच्यामुळे ती पण एक आणली आहे. हे एक आणले रिनाला कपड्यांसाठी, पांढऱ्या रिनाल्याचं एक संपलेलं होतं ते पण आणले. ओट्स आणलेत नाश्त्यासाठी, मसाला ओट्स आहेत हा, खूप छान येतं खायला.
ड्रेनेक्स एक आणले आणि त्यानंतर ब्रश आणि आणले धना जिरा पावडर. संपलेली होती माझी, त्याच्यामुळे मी एक आणलं आहे, पाहू शकता. कडधान्यामध्ये मी ही चवळी आणली आहे, थोडीशी मोठी मोठी दिसली मला, म्हटलं पाहूया खाऊन आपण. आपली गावरान छोटीशी असती ती आपण कायम खातो, पण म्हटलं आता हिच्यात थोडासा बदल करून पाहू, त्यामुळे ही थोडीशी मोठी आहे. तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, पण मोठी चवळी आहे, ही पण एक आणली आहे. आणि आणलाय मखाना, तर हा मखाना आणलाय मी, हा पण साहेबांना खाण्यासाठीच आणलेला आहे. याच्यात पण आपल्याला भरपूर काही भेटतं, त्यामुळे हा पण एक आणलाय. आणि ह्या दोन छोट्याशा काचेच्या बरण्या आणल्यात मी, लागतात आपल्याला मसाला मिरची ठेवण्यासाठी. माझी मिठाची बरणी फुटली होती त्यामुळे मी आणली आहे, परंतु आता मिठाची बरणी दुसरी काढणार आहे आणि यामध्ये मसाला आणि मिरची भरून ठेवणार आहे. लाल तिखट आपलं आपण रोजच्या वापरात जे असतं ते लाल तिखट मी यात भरून ठेवणार आहे. खूप जाड येतं आणि छान येतं बरण्या. हे आहे देवाचं तेल, ते पण दिसलं, हे साहेबांनीच घेतलं, मी काही नाही घेतलं. इथं लिहिलं आहे पूजा ऑइल, त्याच्यामुळे हे तेल घेतलं आहे पहा. तर वापरल्यावर त्याचा रिव्ह्यू मी देईनच. आणि त्यानंतर हे फरशीचं लिक्विड आणलं आहे, म्हणलं पाहूया वापरून. दरवेळेस मी बदलत असते, आता ह्यावेळेस हे आणलं आहे, वापरल्यानंतर मग बघूया कसं आहे ते. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रेनेक्स, हे दोन पुडे आणलेत मी ड्रेनेक्सच्या. तर 15 दिवसातून आपण आपल्या सिंकमध्ये हे जर टाकलं, 15 दिवसातून टाका किंवा महिन्यातून टाका, तर आपलं सिंक बेसिंग सगळं काही साफ होऊन जातं. त्यासाठी मी आता ह्या दोन पुड्या आणलेल्या आहेत आणि हे बरोबर मला 2 महिने जातात. एक अर्धी पुडी एका बेसिंगमध्ये टाकली की सगळी घाण निघून जाते आणि आपलं बेसिंग एकदम मस्त असं साफ होऊन जातं. तर ह्या दोन पुड्या मी आणलेल्या आहेत. तर चला हे सगळं सामान मी आणलं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजपालमधून मध्ये एक मी साडी घेतली आहे. ही साडी छान आहे, काढून दाखवते तुम्हाला मी. साधीच साडी आहे, सूत खूप छान आहे तिचं. आता असे आहे, काठ त्याचे असे येतं, दिसायला पण छान आहे. साधीच आहे, मला दुसरी घ्यायची होती पण ती भेटली नाही, त्यामुळे मग मी हीच साडी घेतली. सूत खूप छान आहे ह्या साडीचं.
तर चला आता ही साडी मी घेतली आहे सोमवारसाठी, श्रावण महिना पण आहे त्यासाठी मी ही साडी घेतलेली आहे. आणि मध्ये पण आपल्याला कधी घालायचं म्हटलं तरी चालून जाईल, कारण तिचा कलर पण पूर्ण सफेद नाही आहे, छान आहे कलर पण. मला वेगळी साडी घ्यायची होती पण ती काय मला मिळाली नाही पाहिजे ती, त्यामुळे मी ही साडी घेतली. म्हटलं आता चला श्रावण महिन्यात आपण हिला पिको फॉल करू आणि घालू. तर किंमत सांगायची राहिली, ही साडी मला भेटली 400 रुपयाला. तशी 560 रुपयाची साडी होती पण डिस्काउंटमध्ये मला ही 400ला मिळाली आणि मला ती आवडली पण आणि सूत पण 400च्या मानाने खरंच खूप छान आहे, त्यामुळे मी ही साडी घेतली. अगदी मऊ सूत आहे आणि अंगाला चिटकून राहणारी साडी आहे. कामं त्याच्यात किती घातली तरी आपल्याला मग ते साडीचा जास्त काही त्रास होणार नाही. तर छान आहे साडी. तर चला एवढी सगळी आपली खरेदी झालेली आहे. तर पहा अशी माझी झाली डीमार्टची खरेदी. आणि त्यानंतर साडी पण एक छान घेतली, ती मला घ्यायची पण नव्हती पण साहेब म्हटले घे, श्रावण महिना चालू आहे, तुला एकच साडी आहे सफेद पांढरी आहे सोमवारी घालायला, त्यासाठी मग त्यांनी मला ही साडी घेतली. ही अशी आहे आमची कालची खरेदी. तर चला आता हे सगळं सामान भरून ठेवते. आता याच्यात माझा बराच वेळ जाईल कारण डबे वगैरे साफ करायचे आहेत, त्या दोन बरण्या आणल्यात त्या पण साफ करून ठेवायच्यात आणि त्यानंतर पाहूया त्यात काय भरायचं. तर चला इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
चॅनल करा.
परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.